He's making me I make a snowball.
Oh, snowballs. Oh my God.
So थोडा का वेळ होईना तुम्हाला तुमच्या मुलासोबत मूल होऊन खेळता आलंच पाहिजे. तसे माझे आहो बिचारे अगदी कामात गुरफटलेले असताना सुद्धा वेळ काढून आमच्यासोबत थोडा वेळ खेळायला यायचे.
Snowman बनू शकतो ती आता. Yeah.
So हा प्रयत्न आईवडिलांनी केलाच. किती पण बिझी असा, तुम्ही शेती करा, तुम्ही कामाला जा, काही करा, पण थोडा वेळ तुम्ही मुलाला द्याच.
You can see, keep it there. See, Dad is making a snowman.
I'm turning.
Come here.
How to get this?
See, snow is falling on your head everywhere and shoes. Oh my God.
त्याच्यासोबत मूल होऊन खेळताना त्यालाही थोडी रिस्क घेऊ द्या, तुम्ही त्याच्यासोबत राहा, पण त्यालाही कळू द्या की कुठे खाचाखोचा आहेत, कुठे त्याला रिस्क आहे, कुठे थांबायचं आहे, कुठे काळजी घ्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्याला कळल्या पाहिजेत, पण त्याच्यासोबत तुम्ही राहा.
तिथे त्या एरियात मस्त वाटेल.
आणि त्याच्यासोबत खेळताना तुम्ही पण जगून घ्या, कारण की काही क्षण आपले राहिलेले असतात, वाटतं अरे हे करायचं राहून गेलं, असं असेल तर खरंच जगून घ्या. काही कोण हसत नाही, हसलं तर लक्ष देऊ नका, पण हे करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल हे.
Why? These are plants. Mama, these are plants, Mama. Or roots.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
नमस्कार मंडळी.
नमस्कार
मंडळी कसे आहात?
मंडळी, कसे आहात?
गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? तर आज ही अलिबागची पाटलीण जी अमेरिकेत राहते ती बोलणार आहे आपल्या सगळ्यात जवळचे काळजाचे तुकडे जे असतात आपली मुलं, त्यांच्याबद्दल. म्हणजे मी एक साधी आई आहे, साधी गृहिणी आहे, पण मग आपण ज्या फेजमधून जातो एक आई म्हणून मुलांना सांभाळताना, म्हणजे पोटात वाढवतो, त्याच्यानंतर जन्म दिल्यावर त्यांचं अगदी जेवायला ताटावर बसलं की पहिला घास घेतला की बाबूनी सू केली, बाबूनी शी केली, हा प्रकार माझ्यासोबत पण झाला आहे, तुमच्यासोबत पण झाला आहे. सो तेव्हापासून तो आपलं पिल्लू शाळेत जायला लागतं, पहिलं पाऊल टाकतं, पहिलं दात, बऱ्याचशा पहिल्या गोष्टीपासून ते त्याचं पहिली शाळा, पहिलं मित्र, असं भरपूर काय काय आहे. तर त्याच्यापासून बऱ्याचशा गोष्टी असतात. त्याच्यानंतर मुलं मोठी व्हायला लागतात. मग आपण जसं पण लहान असताना विचार करतो, अरे आईबाबांना काही समजत नाही, जे समजतं ना ते मलाच समजतं, हा विचार ते पण तसंच करायला लागतात. तर ह्या सगळ्या फेजमधनं जसे आपण गेलो आहे तशी ती पण जातात. तर मग त्यांना मी कसं समजून घेते, मी काय फिलॉसॉफर नाही किंवा काय मोठं कोणीही नाही आहे, सो मी कसं समजून घेते, समजून घेतलं आहे. त्रासातून आपण पण जातो आई म्हणून. कधी मुलाच्या कंप्लेंट्स येतात शाळेतून की अरे फार मस्ती करतोय किंवा काय अजून काही गोष्टी, तर अशा काहीही होऊ शकतं तुमच्यासोबतही. सो आपण मुलांना कसं सांभाळतो किंवा कसं सांभाळायला पाहिजे, मी कसं सांभाळते माझ्या पिल्लाला, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. थोडाफार काही असं तुम्हाला ज्ञान नाही देणार आहे, नॉर्मल की आपल्या पिल्लाला मी आता तो सुट्ट्या चालू आहे तर सुट्ट्यामध्ये त्यांना कसं एंगेज करायचं, मोबाईल आयपॅडपासून थोडंफार जवळ वेगळं कसं करायचं, थोडा वेळ ते पण द्या, ऑब्वियस आहे, पण त्याच्याशिवाय अजून काय करता येतं, आम्ही काय करतो माझ्या पिल्लू आणि मी, अद्वैत आणि मी, तर ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. So keep watching.
Hi. So my little cutie wants to billing first time today.
So कधीतरी त्यांना Encourage करा, पुढे घ्या त्यांना, त्यांना सांगा जा पुढे, मी आहे तुझ्यासोबत.
And he's pretty nervous.
पण ह्या गोष्टी शिकवा, तुम्ही कुठे जायचं दुकानात किंवा कसं बोलायचं, पैसे कसे हँडल करायचे, ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात.
Take your money back, Bunny. Thank
सो त्यांना एन्करेजमेंट गरजेचं असतं.
Say thank you.
कधीतरी त्याचा गैरसमज पण होऊ द्या की अरे मला खरंच काही कळत नाही, आईबाबाला काही कळत नाही, तूच समजा, तुझं नॉलेज आमच्यापेक्षा चांगलं आहे, असंही तो त्याचं तो मत मांडायला शिकेल.
Are you coloring cow?
No, that is called the tab orange.
त्याच्यामुळे कधीतरी करून बघा, हे आम्ही बऱ्याचदा करतो.
It's so weird.
So what you are coloring?
<laughs>
I'm actually calling the pointed car. This and the barn. So, and I think, Mama, what are the pigs useful for?
Is this your school?
Yeah.
What is the school name?
कधीतरी त्याला तुमच्या पुढे चालू द्या, त्याला पुढे बागडू द्या आणि तुम्ही त्याच्या मागे चाला.
Okay.
तुम्ही आपल्या देशात राहा किंवा परदेशात राहा, परदेशात राहत असताना सुद्धा तिकडची संस्कृती ते लोकं त्यांना कळतेच, पण त्याच्यासोबत आपली संस्कृती काय हे पण त्यांना कळू द्या आणि आपण ती कशी जपतो ते पण त्यांना पाहू द्या. सो आम्ही कधी जमेल तसं घरी सेलिब्रेशन करतो, मंदिरात घेऊन जातो, त्याला दाखवतो. जसं मंदिरात घेऊन जातो, आपले सणवार साजरे करतो, तसं त्याच्या Gaming झोनला पण घेऊन जातो.
Star Warship. आणि ह्याची कॉस्ट किती आहे?
पण तिथे पण जाऊन आपल्या आवाक्यातल्या काय गोष्टी आहेत, आपल्या पैशामध्ये आपण कितीपर्यंत अफोर्ड करू शकतो, ह्या गोष्टी त्याला कळायला हव्यात, त्या पण आम्ही त्याला सांगतो.
$850. अरे बाबा.
सो घरात रोज गुरुमंत्राचा जप करणं, गणपती स्तोत्र बोलणं हे आम्ही रोज करतो इथे राहूनसुद्धा. इकडचं पण एन्जॉयमेंट असतं, पण हे आमचं रोजचं आहे. इकडच्या शाळांमध्ये व्हॅलेंटाईन डे जसं सेलिब्रेट करतात ते करू देतो, पण मग आपली रंगपंचमी पण सेलिब्रेट करायला घेऊन जातो. ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ॲक्च्युली. कधी थोडं त्याच्या आवडीचं द्या, कधी त्याला समजावून आपल्या ह्याचं पण करायला लावा, असं दोन्ही गोष्टी करायला लावतो आणि तो करतो, समजून घेतो.
I almost get out of it.
कधी तो कुठे अडकला कुठल्या गोष्टीत तर त्याला एन्करेज करा की नाही बाबा तू करू शकतोस, तू खूप चांगलं करतोयस, तू
Try, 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 try. Honey, what you made?
Eiffel Tower.
कर.
Here, tell me this spell.
so त्या गोष्टी मग तो त्यालाही वाटतं की नाही बाबा, इन्स्पिरेशन मिळतं की आई-बाबा आपले समजून घेत आहेत, So मूल करायला लागतं.
Okay, so you made an R. You made an R, so R O Y G B I V.
आणि हे मी खरंच आजकाल अद्वैतचं वागणं, त्याशी बोलून, त्याशी त्याचं बिहेवियर सगळं त्यासोबत राहून करून घेताना समजतं हे की मला तरी असं वाटतं, त्यामुळे मी ही अशी गोष्ट करते.
Okay, and what is that?
त्याला Encouragement खरंच गरजेची असते.
Rosy Biv. That's
Means it's a red
Red, orange, yellow, green, blue, indigo, and violet. True. If you look closely, does it make sense? Because elf
Okay, and can you spell that secret code of Roy G. Biv is
means it's like a little elf.
All right.
Red, orange, yellow, green, blue, indigo, violet.
And these are?
The colors of the rainbow.
Oh, awesome.
आणि आपल्या मुलाला आईशिवाय कोण चांगलं ओळखू शकतं? तर माझा मुलगा काय करतो, त्याला कशात इंटरेस्ट आहे हे मलाच जास्त माहिती. सो प्रत्येक आई आपल्या मुलाला खूप चांगलं ओळखत असते, अगदी दुसऱ्या कोणाही शिवाय. तर मंडळी, कसे आहात? आता सध्या तब्येत थोडी डाऊन आहे, सर्दी, थंडी, ताप. आधी पिल्लूला आला, मग मला आला आहे, अहो पण डाऊन आहेत. तर आल्याचा चहा घेणं चालू आहे, गोळ्या औषधं चालू आहेत. पण त्याचबरोबर पिल्लूला दिवसभर हातात मोबाईल न देता काहीतरी खेळायला लावायचं, गुंगवायचं म्हणून माझे ते पण प्रयत्न चालू असतात. तर सांगते तुम्हाला, आज सगळेच मुलं म्हणजे आपली सुट्ट्या पडल्या की आजकाल मोबाईल, आयपॅड घेतात आणि सुरू होतात. तर माझं पिल्लू पण काही वेगळं नाही, तर त्यातलंच आहे. पण तरी पण त्याला मी तेही बघू देते, कारण त्याच्याशिवाय ऑप्शन नाही आहे. ऑप्शन म्हणजे की आपली सगळीच कामं आजकाल आयपॅड, मोबाईलवर चालतात. तर आपल्याला त्याची गरज लागते, तर मुलांनाही वाटतं की हे मला शिकणं गरजेचं आहे, आई बाबा बघतात तर मी का नाही? तर म्हणूनच पिल्लूला पण मी अलाउड करते बघायला, बट त्याला सर्टन टाईमसाठी अलाउड करते. त्याच्यानंतर त्याला सांगते, तू माझ्यासोबत बस, माझ्यासोबत खेळ. मग आम्ही लेगो गेम, नंतर स्नेक्स अँड लॅडर, टिकटॉक, नंतर चेस, नंतर त्याचे ब्लॉक्स आहेत, त्याच्याने आम्ही दोघं खेळतो. मग त्याला कधी कधी सांगते, बघ मी इथे बसली आहे तुझ्याजवळ, तू माझ्यासाठी काहीतरी बनवून दाखव मला लेगो ब्लॉक्सनी, किंवा ड्रॉइंग करून दाखव मम्मासाठी छानसं, किंवा एखादं ड्रॉइंग कलर करून दाखव. अशा वेगवेगळ्या गोष्टी मी त्याला सांगत असते. सो तो करत असतो. आता मी हॉलमध्ये बसले आणि त्याला <clears throat> सांगितलं माझ्यासाठी काहीतरी बनव. सो तो माझ्यासाठी काहीतरी बनवतो तिकडे. Do it, I am watching, don't worry. So राजेंना काहीतरी स्पेशल बनवायचं आहे माझ्यासाठी असं त्यांना वाटतं आहे. So mamma will be happy, कारण ती बरं नाही तिला, सो तिला बरं वाटेल म्हणून. सो तो बनवायचा प्रयत्न करतो आहे. एक झालं राऊंड बनवून आमचं पायरेट शिप वगैरे, आणि आता दुसरं राऊंड काहीतरी स्पेशल बनवायचं आहे, पण बनवायला जमत नाही आहे, ते मटेरियलाइज होत नाही आहे, म्हणून चिडचिड चालली आहे. बट ती पण मी होऊन देते, कारण चिडणं बाहेर निघायलाच पाहिजे, ते आतल्यात राहिलं नाही पाहिजे. तर त्या गोष्टीही मी जस्ट हे करते की ठीक आहे बाबा, तू कर, काही प्रॉब्लेम नाही, मी वाट बघते. सो आता मी वाट बघते <laughs> तो काय अजून माझ्यासाठी छान बनवतो आहे, तोपर्यंत मी माझा चहा एन्जॉय करते.
कारण आजकालच्या दिवसांमध्ये ना मुलांना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हे करणं, मोबाईल, आयपॅड किंवा कॉम्प्युटर हे अनअवॉइडेबल आहे, म्हणजे अवॉइड नाही होऊ शकत. आपल्याकडे शहरात किंवा गावात कुठेही जा, मुलांना ते पबजीचं पण काहीतरी गेमचं वेड असतं. मला अजून माहीत नाही, मी कधीच खेळली नाही आहे आणि मला माहीत नाही. फक्त पबजी हा गेम आहे हे मला माहिती आहे. सो माझ्या पिल्लाला तसलं काय मी अलाव नाही करणार, पण बाकी बऱ्याचशा गोष्टी तो करू शकतो. मी स्वतः एक कोडिंग करणारी आहे, म्हणजे कोडिंग मी शिकले आहे, प्रोग्रामर आहे, प्रोग्रामिंग करायचे मी जॉब करताना. पण मला नाही आवडणार की माझं पिल्लू कोडिंग करावं. मला माहिती आहे ती लाईफ, सो मला ते नको आहे. बट हां, त्याला मजा म्हणून शिकायची असेल तर मी नक्कीच त्याला हेल्प करेल. एक मिनिट बघूया. पिल्लू काय झालं?
Look, it's moving.
Ah, is it any game? Is it any game?
Not a game.
Then what is it? Please tell me.
It's like something that you drink, something also can float on.
Water?
Yes, it's close.
So it's a swimming pool?
Bigger than a swimming pool.
It's a sea?
Yes.
Oh my goodness. So this all is sea.
Yes, but see the screen part?
And inside the sea, all the things are there.
Yes, but there's something, there are two things.
Wow, wow. What?
I was trying to make this yesterday.
So you want to make that paddling boats on in the sea.
Yes,
So whole the blue thing is a sea.
and it's pretty easy, but it's gonna be a bit challenging, and it might take a few attempts.
Imagination, Bunny.
Yes, it's like something. It looks like it's just lifting off, and it's like kind of like a abandoned ship because you could make it into a pirate ship. Yes, big brain. Wait, okay. I think I have to do like this and this for the first part. I have to do this and this for the first part, I think. This well, every pirate ship has like every shark behind the plank.
Oh my God. Okay, so make a shark.
Yes, but it's supposed to be in front, right? Because the plank. Hey, Mama, do you know how I'm going to do it? I'm going to do one. Done. Done. Done.
So तुमचं मूल काय करत असेल तर त्याच्याशी बोलत राहा मध्येच. त्याला विचारा काय करतोयस, हे काय आहे?
Five blue.
त्याच्यातनं अजून Story तो सांगेल, अजून मुद्दे तो मांडेल, अजून गोष्टी तुम्हाला कळतील ज्या तुम्हाला कधी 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 वाटतं खरंच अरे ह्या आपल्याला माहितीच नव्हत्या, हा असा मी कधी विचार केलाच नव्हता.
Sharks from biting, Mama. And it needs a little place.
तर ह्या गोष्टी पण आपल्याला कळतात. तो त्याची पण विचारशक्ती वाढते आणि तो आपल्याला नवीन गोष्टी सांगतो, आपण पण नवीन कधी कधी काय काय शिकतो.
This is like a little, this is like the treasure chest.
असं बरंचसं होतं माझ्यासोबत.
Wait, Mama, I was going to make something else on next to it.
Okay, try.
I was going to, Pirates were just digging up treasure, becoming rich, and that's all. And I try to make something which can stand, but I keep on boom.
All right. So आता जाते पिल्लूला थोडी हेल्प करते. पण ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत की तुम्ही थोडंसं एन्करेज केलं पाहिजे, लहान होऊन त्यांच्यात खेळलंही पाहिजे, नाहीतर ते एकटे बोर होणार.
It's not my fault and boom.
सो असं केल्याशिवाय मुलं एंगेज कशी राहणार? सो तेही मी करते. सो आम्ही दोघं मिळून कधी कधी खेळतो, सगळं करतो. आता बसते त्यासोबत खेळते मी. हां, सांग मला, चल. अम्माची काय हेल्प हवी आहे तुला?
Yes.
सांग मला काय हेल्प हवी आहे, पण मराठीतून सांग ना थोडंसं.
Okay, so I wanted I
हां, मला मदत कर.
Mala mother car
करते ना, बोल ना, बोल ना, काय हवी मदत?
mother car.
हां, करते ना, बोल ना. मराठीचे पण धडे थोडेसे चालू आहेत.
Come on!
So you want to hang something on that board? Oh really? It's nice. Oh, it need more, one more thing, one more.
Alright, let me just get one more.
Yeah, you are doing good.
Please don't fall down.
No, it will not.
Please, please. Come on.
तू काय बनवतोयस पण सांग ना, तुला मराठीत येतं? तू सांग सांग, बोला ना, बोल ना. पाऊस पडेल काय, शाळेमागे तळे साचून सुट्टी मिळेल काय? And what does that means?
School. When it's flooding, it is no more days of school, holiday.
Yes. And you know Ganpati Bappa?
Yes.
Okay, tell me, what is Ganpati Bappa's favorite food, favorite dessert he eats? And Mama makes that.
Modak?
What?
Modak?
Yes, it's modak.
So मी हेच सांगेन की तुमचं मुलं आहे, तुम्ही सगळ्यात जास्त त्याला ओळखता. सो त्याचं मोल्डिंग कसं करायचं हे तुमच्यावर पण असतं. आणि सर्वप्रथम काही झालं तरी तुमच्या मुलावर पहिला विश्वास ठेवा. जो ते सांगतोय ते विश्वासाने ऐका, दुसऱ्या कोणावर आधी विश्वासाने ऐकण्यापेक्षा.
Oh, what is this? Horse.
हे खरंच खूप महत्त्वाचं आहे, हे अनुभवाने मी सांगते.
वा, नाईस. बघा बरं, हॉर्स दिसतोय का हॉर्स सारखा?
That's why I was trying.
छान छान. असं कलरिंगमधलं बक्षीस, हे इथून मिळालेली ट्रॉफी, ह्या गाड्या, असे वेगवेगळे गेम तो खेळत असतो. हे त्याचा चेस आहे, स्नेक्स अँड लॅडर आहे, ह्या गाड्या आहेत.
आणि प्रत्येक मूल हे युनिक असतं, वेगळं असतं त्याच्या प्रत्येकाच्या त्यांच्या गुणांनी. सो कधी असं विचार करू नका की त्या त्या दुसऱ्याच्या मुलाने ट्रॉफी जिंकली, तो बेस्ट आहे त्याच्या गोष्टीमध्ये, तर आपल्या मुलानेही तेच करावं. मला असं कधीच नाही वाटत.
उशी.
मी माझा मूल ज्याच्यात बेस्ट करू शकतो त्याच्यात त्याला एन्करेज करते. सो हे माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे.
सो हा विषय असा आहे की मी किती बोलले ना, किती तास, तरी तो माझ्यासाठी कमी पडेल. पण तुम्ही सांगा हा आजचा ब्लॉग कसा वाटला आणि तुम्ही काय काय करता मुलांसोबत वेळ घालवण्यासाठी, मुलांसाठी असं त्यांना सुट्टीमध्ये मोबाईलशिवाय काही करण्यासाठी कशी हेल्प करता, मला प्लीज नक्की सांगा. Like, share and subscribe. Thank you for watching this video.